रत्नागिरी जिल्ह्यातील जनतेला आरोग्य सुविधांसाठी, उपचारासाठी कोल्हापूर आणि मुंबई या ठिकाणी वारंवार जावं लागतं. या ठिकाणी जाणं आणि तिकडच्या हॉस्पिटलचा लाखो रुपयांचा खर्च सर्वांनाच परवडणारा नसतो. त्यामुळे आरोग्य सुविधा आणि उपचारांशिवाय अनेकांना वंचित राहावं लागतं. ही समस्या समूळ नष्ट व्हावी आणि गोरगरीब जनतेला योग्य तात्काळ उपचार मिळावेत यासाठी जिजाऊ संस्थेनं पुढाकार घेत रत्नागिरी शहरात भव्य इमारतीत मोफत रुग्णालय सुरू करण्याचा निर्णय घेतला. जिजाऊ संस्थेच्या वतीनं श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय रत्नागिरीत सुरू होत आहे, अशी माहिती जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे संस्थापक निलेशजी सांबरे यांनी रत्नागिरीत दिली. जिजाऊ संस्थेने हे रुग्णालय रत्नागिरीत का सुरू केलं याबाबत माहिती देताना निलेश सांबरे म्हणाले.
सकाळी दहा वाजता आपण भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय रत्नागिरीमध्ये सुरू करतो. गेल्या अनेक वर्ष रत्नागिरी जिल्ह्यात काम करत असताना, शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना सातत्याने जाणवलं का रुग्णालयाची कुठेतरी कमतरता आहे. सिव्हिल रुग्णालय असेल, वैद्यकीय रुग्णालयामध्ये कर्मचारी वर्गाबाबत उणीव जाणवली का एक चाळीस पन्नास टक्के सरकारी डॉक्टर्स किंवा इतर स्टाफ नाही आहे. अशा वेळेस रत्नागिरी जिल्ह्याचा रुग्ण एकतर आम्ही मेडिकल कॅम्पमार्फत पालघर जिल्ह्यामध्ये हॉस्पिटलला घेऊन जायचो किंवा ठाण्याला घेऊन जायचो, किंवा इतर गोरगरीब आमचा समाज बांधव कोल्हापूरला जावं लागायचं, लाखो रुपये बिल भरावं लागायचं, मुंबईला जावं लागायचं. इथे वैद्यकीय व्यवस्था नसल्याचे सातत्याने जाणीव होत होती. त्या दृष्टीने ज्याप्रमाणे पालघर जिल्ह्यामध्ये भगवान महादेव सांबरे रुग्णालय दोन हजार चौदापासून सुरू आहे, त्या अगदी मेडिसिन सहित संपूर्ण व्यवस्था मोफत आहे. ज्याप्रमाणे ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर येथे, आसनगाव येथे भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय सुरू आहे, त्याचप्रमाणे शहापूर रत्नागिरीमध्ये सुरू करण्याचा मागे काही महिन्यापूर्वी इथे वीर सावरकर नाट्य मंदिरामध्ये कार्यक्रम झाला होता, तेव्हा मी इथल्या आपल्या समा जनतेला आवाहन केलं होतं का लवकरात लवकर आपण या जिल्ह्यामध्ये आमच्या पोटातल्या बाळापासून ताईला उपचारासाठी शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत मुंबई किंवा कोल्हापूरला, पुण्याला जावं लागणार नाही. अनेक कोल्हापूरला जाऊन लाखो रुपये बिल सांगितल्यानंतर ते पेशंट कोल्हापूरवरनं विक्रमगडला जिजाऊच्या भगवान महादेव सांबरे रुग्णालयात आले होते. ते ही गैरसोय टाळण्यासाठी इथल्या नागरिकांसाठी, इथल्या भगिनींसाठी, इथल्या लहान मुलांसाठी इथे रुग्णालय आपण सुरू करत आहोत. या रुग्णालयामध्ये कुठल्याही प्रकारचं काउंटर नसेल, एकही रुपया फी नसेल. येणारा प्रत्येक रुग्ण हा माझ्या घरातील, माझ्या कुटुंबातील, माझ्या प- परिवाराचा भाग असल्याचं समजून सेवा देण्याचे डॉक्टर्स आणि सर्व स्टाफला सूचना दिलेल्या आहेत आणि अशा प्रकारचे काम करून घेण्याची जबाबदारी केदारजी चव्हाण, ॲडव्होकेट मांडवकर साहेब यांची आहे. ते दिवस रात्र इथे राहून आपल्या येणाऱ्या प्रत्येक रुग्णाची सेवा करतील हा आपल्याला विश्वास देतो. आता आपल्या तीन रुग्णवाहिका रत्नागिरी जिल्ह्यात आहेत. आणखीन उरलेल्या तालुक्यांमध्ये अगदी मंडणगड, दापोलीपासून प्रत्येक तालुक्यामध्ये जे रुग्णवाहिकेचं लवकरात लवकर लोकार्पण करू, तर जेणेकरून मेडिकल कॅम्पमार्फत निघालेला रुग्ण उपचारासाठी इथे येऊन त्याला बरं होईल. इथे अपेंडिक्स अल्सरपासून कॅन्सरपर्यंतची सर्व शस्त्रक्रिया होतील. सी टी स्कॅन मशीनची इथे व्यवस्था केलेली आहे, सोनोग्राफी, एक्सरे आहे. त्याचबरोबर ब्लड ब्लडच्या टेस्ट इथल्या इथे केल्या जातील. तीन तीन ऑपरेशन थिएटर आहेत. गेल्या अनेक दिवस मेडिकल कॅम्पमधून आपल्याकडे निघालेले जे डोळ्याचे ऑपरेशनचे जवळजवळ साडेआठशे केसेस आहेत, ते येत्या दहा दिवसामध्ये आम्ही कंप्लीट बरे करू, डोळ्याचे ऑपरेशन करू मोतीबिंदूचे. त्याचबरोबर हे रुग्णालय कुठल्याही जाती धर्माच्या आधारात नसून फक्त मानव जातीचे येणारा कुटुंब, कोकणातील प्रत्येक माणूस हा माझ्या कुटुंबाचा भाग आहे. आज आता काय आहे का मालवणच्या लोकांना वाटतं कोकण फक्त मालवणपुरतीच, रत्नागिरीच्या लोकांना वाटतं कोकण फक्त रत्नागिरीपुरती. परंतु भौगोलिकदृष्ट्या सातशे तीस किलोमीटरची जी किनारपट्टी आहे का गुजरातच्या बॉर्डरपासून गोव्याच्या बॉर्डरपर्यंत कोकण हे एका पाच बोटाप्रमाणे हा पालघर आहे, त्याच्या बाजूला ठाणा आहे, रायगड आहे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आहे. त्या दृष्टीने दोन हजार आठ पासून जिजाऊ संस्था कोकणचं एकत्रीकरण काम करतं का कोकणामध्ये शैक्षणिक विकास झाला पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये कोकणच्या सी बी एस ई.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.